जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक खळबळ उडून देणारी सकाळची महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. गुवाहाटीला गेलेला सोबत असलेला हा त्यांचा जुना अगदी सहकारी हा आता त्यांच्यापासून दुरावलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यापाशी गेलेला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे बॅकफूटवर आल्यासारखं दिसत आहे, तर उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंची साथ भेटल्यामुळे उद्धव ठाकरे हे अतिशय जोमात आहेत असं दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्याकडे जे इन्कमिंग चालू होतं ते सध्या तरी थांबलेलं दिसत आहे, कारण एकनाथ शिंदे हे प्रवेश केल्यावर त्यांच्याकडे लक्ष देत नाही असा अनेक नेत्यांनी, प्रवेश केलेल्या नेत्यांनी आरोप केला होता. त्यामुळे शिंदे गटात जाण्याअगोदर आता नेते विचार करत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं होतं, त्याकडे सुद्धा एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकारने अतिशय दुर्लक्ष केलं होतं. त्याला विरोधी पक्षांची म्हणजेच उद्धव ठाकरे, राज ठाकरे तसेच इतर राष्ट्रवादी शरद पवार यांनी सुद्धा चांगला पाठिंबा दिला होता. काल बच्चू कडू यांना मीडियाने विचारलं की उद्धव ठाकरे यांच्याशी 3 वर्षापूर्वी झालेला विश्वासघात बरोबर आहे का, तर बच्चू कडू म्हणाले की मी जरी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलो असलो तरी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह घेणं हे अतिशय चूक आहे. जर तुम्हाला बंडखोरी करायची असेल आमदार घेऊन जावा किंवा दुसऱ्या पक्षात तुम्ही विलीन व्हा, परंतु एखाद्याचा पक्ष नेणं हे अतिशय चुकीचं आहे आणि एकनाथ शिंदेंनी ती सर्वात मोठी चूक केली आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन चूक केली की काय असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झालेला आहे. कारण उद्धव ठाकरेंनी मला मंत्रिपद दिलं, सर्व दिलं, परंतु मी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन चुकीचंच केलं असं वाटत आहे आणि त्यांनीसुद्धा ती पक्ष घेण्याची मोठी चूक केली आहे असं त्यांनी मीडियासमोर जाहीर सांगितल्याने एकनाथ शिंदे आता काय उत्तर देतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे जे जे गुवाहाटीला गेले ते सर्वच एकनाथ शिंदे यांच्यासोबत मनाने गेले नाहीत असं दिसतं, तर काही जण ईडीच्या भीतीने गेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे आता जरी पक्षचिन्ह नसलं तरी पुढील महिन्यात जी सुनावणी होणार आहे म्हणजेच 1 ते 2 महिन्यात उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह नक्की मिळेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह मिळावं का? तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना किंवा उद्धव ठाकरे समर्थक असं नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.